आता कसं वाटतंय?
गारगार वाटतंय.
आता कसं वाटतंय?
गारगार वाटतंय.
गुड मॉर्निंग, नमस्कार, स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये, नवीन ब्लॉगमध्ये, आपल्या Gejage Family YouTube चॅनलमध्ये. तर मित्रांनो, 6:45 वाजत आलं. ॲक्च्युली आज सकाळी लवकर उठलो, फ्रेश होऊन एक्सरसाइज वगैरे केली. हे बघा, मागं तुम्हाला गाथा मंदिर दिसत असेल. गाथा मंदिराच्या बॅक साईडला मागे एक्सरसाइज वगैरे करण्यासाठी खूप छान आहे. मग आजची सुरुवात तर छान झाली. आता आज बरीच काम आहेत नाही का, थोडे डॉक्युमेंट सबमिट करायचे आहेत, त्याचबरोबर पार्किंगला जाऊन स्टॉकिस्टकडे जायचं आहे आणि बाकी थोडीफार आपले रेग्युलर काय काम आहे ते आपण करूयात. तर चला, आता घरी निघालो. तर आता घरी आलोय, येताना दूध घेऊन आलो नाही का, बायकोचं काम वाचवलं दुधाचं. शंभू अजून झोपलाय. असं आता थोडं पुस्तक वाचतोय आपण, कादंबरी, छत्रपती संभाजी महाराजांची कादंबरी वाचतोय थोडी. आता वाचतो, आंघोळ करून फ्रेश होऊन आपलं घ्यायचे बॅग आणि सुटायचं. तर आतापर्यंत आपण ना बरंच काही झालं. म्हणजे ऍक्च्युली ही एकदा वाचली मी कादंबरी, संभाजी कादंबरी नाही का, विश्वास पाटील सरांची, चांगले. ज्यावेळेस छत्रपती संभाजी महाराज म्हणजे रायगड येतात कधी, तर ज्या का नाही छत्रपती शिवाजी महाराज ज्यावेळेस कर्नाटक मोहिमेला जातात, पण त्यांच्याबरोबर संभाजी महाराजांना घेऊन जाऊन दिलं जात नाही त्यांच्या पराक्रमामुळे किंवा त्यांचे नाही का त्यांची स्तुती जास्त होईल वगैरे त्या याच्यामुळे. त्यांचं जे काही हे होतं, काय म्हणतात, अष्टप्रधान मंडळ होतं, त्यांनी म्हणजे अण्णाजी दत्तो आणि जे होते त्यांनी बरेच काही कारस्थान करून सोयराबाई, महाराणी सोयराबाई यांना सांगून त्यांना जाऊ दिलं नाही. त्यांच्या कानात नाही का असं विष पेरलं वगैरे, त्या करून त्या गोष्टी करून झाले. नंतर छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांची ही झाली, भेट झाली कुठे, तर पन्हाळगडावरती. त्याच्या पण पूर्वी ना छत्रपती संभाजी महाराज ह्या कारभाऱ्यांना वैतागून वगैरे नाही का कुटील कारस्थान ह्यांचे करून याच्यामध्ये गेले होते एकदा. कुठे गेले होते?
Mughal Shahi.
म्हणजे नाही का दिलेर खानाला जाऊन मिळाले होते. मग त्याच्यामुळे सगळं ते देशद्रोहाचा वगैरे त्यांच्यावर आरोप लावला वगैरे बऱ्याच काही गोष्टी. पण छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या सगळ्या कारभाऱ्यांची कान उघडणी केली की बाबा तुमच्यामुळेच हे सगळं झालं नाही का, छत्रपती संभाजी महाराज तसे नाहीत किंवा नाही का बऱ्याच काही गोष्टी. पण नंतर ना पण छत्रपती शिवाजी महाराजांनी संभाजी महाराजांना इकडे येऊ दिलं नाही, कुठं, रायगडावरती नंतर परतीचा प्रवास केल्यानंतर. कारण त्यावेळेस पण अनेक जण त्यांच्या याच्यावरती टपून होते नाही का, त्यांना देशद्रोहाच्या आरोपाखाली काहीतरी करायचं किंवा सगळं काहीतरी मिळावं म्हणून. पण तसंच पन्हाळ्यावरती असतानाच छत्रपती शिवाजी महाराजांचं देहांत झालं. नंतर मग ज्यावेळेस ते आले होते रायगडावरती, नंतर मग कठीण पावलं उचलले त्यांनी, काही लोकांना कडेलोट केला वगैरे. त्यात म्हणजे बरेच सारे वयस्कर लोक होती नाही का, म्हणजे स्वराज्याचे कडे उभारताना बरेच लोकांनी मदत केली होती. मग ते मंचकारोहणच्या वेळेस जो कार्यक्रम चालू होता त्यावेळेपर्यंत आपण वाचलेलं आहे. आता इथून पुढे आता बघूयात आपण वाचून बघूयात हळूहळू, मी सांगेन तुम्हाला जसं वाचणं होईल त्याचं बघूयात.
तर मित्रांनो, इकडं मराठी शाळेत आलो होतो. मराठी शाळा देहूगावमध्ये एकच आहे, पहिली ते चौथीपर्यंत, आणि नंतर मग पाचवी ते 12वी वगैरे आहे ते तिकडे दुसरीकडे आहे. पण इथं काय लोकसंख्या वगैरे जास्त आहे, त्यामुळे लगेच ऍडमिशन वगैरे सुरू होते. याच्यापूर्वी मी 4-5 वेळा येऊन गेलो, पण एक गेट बंद असतं काय काय कळत नाही मला, नाही का, त्याच्यामुळे नक्की ऍडमिशन वगैरे घ्यायचंय. खूप वेळा येऊन गेलो, पण काही त्यांचं नोटीस नाही वगैरे, काय काहीच नाही, नाही का इथं दिसत पण नाही काय. तर बघू आता काय नावलंच आहे, शाळा कधी चालू होतात वगैरे नाही काय. 15 जूनला वगैरे शाळा चालू होत असते, पण अजून तर काय नाही. पण ऍडमिशनची ज्यावेळेस पेपर चालू होते त्यांच्या त्यावेळेस पण मी आलो होतो, पण त्यावेळेस पण म्हणजे अजून चालू नाही झालं. अजून नंतर खूप वेळ आलो पण त्या बंदच दिसते शाळा. आता मे बी सुट्टी आहे, पण नंतर ना जर लवकर कधी होत आहे तेच नाही. म्हणजे नोटीस त्यांनी काहीतरी लावायला पाहिजे होतं की बाबा ह्या दिवशी ऍडमिशन चालू होईल किंवा काय असं. काहीच नाही. बघू आता काय हेलपाटा घालण्याशिवाय दुसरं काही मार्ग नाही. बघूया आता काय. तर रेडी होऊन तयार झालो आता वर्किंगला जायसाठी नाही का. तर शंभू आमचा बघा, काल तुम्हाला दाखवलं होतं, सारखं त्याला वेळ लागलं ते असं सौरव जोशी सारखं बघत बसतो नाही का. जाऊन दे, कारण काय त्याला बाहेर पण कुठं पाठवत नाही जास्त करून, त्यामुळे बघत बसतो. मोबाईलचा नाद गेला तर पण टीव्ही बघतो बघू दे. बॅग वगैरे सगळे भरून झाले आता, बॅग वगैरे घेतली, बाकीचं नाही का साहित्य वगैरे, पाण्याची बॉटल वगैरे. आणि आता 9:45 वाजत झाले. आज जरा लवकर निघालो, कारण काय होतंय नंतर ना 3-4 वाजल्यानंतर पाऊस पडतो, त्याच्यामुळे लवकर काम करून लवकर यायचंय, म्हणून आता निघालोय आम्ही. तर चला डायरेक्ट आता वर्किंगला. तर फायनली आलोय फील्ड वरती. जवळजवळ सव्वा दहा वाजले झाले, 9:45ला आपण निघलो होतो. आणि आता एक चहा आहे बघा, तुम्हाला दिसतंय, महाराष्ट्र चहावाले खूप फेमस आहे, त्यांच्याकडे आपण चहा घेऊ, खूप छान आहे. म्हणजे चहा एक इतकी क्वालिटी चांगली आहे की बस नाही का, आपण चहा घेऊ. चलो ओ चहा द्या एक. तर हे यांचं शॉप आहे, खूप चहा फेमस आहे नाही का महाराष्ट्रामध्ये. जवळजवळ 10 रुपये चहा होता तेव्हा बसून येतो मी, आज 15 रुपये चहा आहे. चहा चहा घेतलाय, thank you. चहा घेतल्याशिवाय असं बाहेर आल्यासारखं वाटत नाही, नाही का फील्डवरती. तर चहा घेतो, खूप चहा छान आहे, चहा घेऊयात आणि आता फील्ड वर्किंगला जाऊया आपण. पहिल्या कॉलसाठी आलोय आपण आता. तर काय ना की बघूयात, 10:45 वाजत क्लिनिक तर उघडं दिसतंय, पण डॉक्टर आहेत शेजारी, ते आता डॉक्टरकडे जातो आणि बघूयात आहेत का नाही का. तर आलोय क्लिनिकमध्ये आतमध्ये, तर तर अजून आले नाहीत. आता थोड्या वेळ थांबायचं, वेटिंग करून मग आल्यानंतर भेटू आपण. तर कॉल करून झालाय डॉक्टरांचा, पण काय ना सध्या सगळीकडे शांतता चालू आहे. शांत एवढे आहे ना की बस. तर म्हणजे हे सगळं ओपीडी वगैरे सोडून बाकीचं काम चालू आहे नाही का. आता एप्रिल मे जून नाही, मे पर्यंत तर ना असंच असतंय नाही का. आता पण काय मार्केटची परिस्थिती असते तर आपण त्याला काय कर. आता निघायचं दुसऱ्या कॉलला जाऊया, असंच आपण सगळे कॉल करूयात आणि मग आता बाकीचं काय टॉपिकला विजिट द्यायचंय ते आपण बघू.
तर आलोय घरी फायनली, कारण बाकीचं वर्किंग काय तुम्हाला लावलं नाही. काय रोजचं तेच होतं नाही का, म्हणजे डॉक्टरला व्हिजिट, रिटेलर वगैरे हे ते ते चालत होतं, त्याच्यामुळे काही आलं नाही. आणि मेन म्हणजे स्टॉकिस्टकडे जायचं होतं आज मला, पण स्टॉकिस्टकडे काय गेलो नाही कारण पावसाचं वातावरण झालंय, त्याच्यामुळे लवकर गेलोय.
ब्लाऊज शिवून आणलाय.
हा
ब्लाऊज त्यांची शिवाय टाकलेला आणला.
आणलं का? काहीतरी आहे चालू. काय आणलं? हा
साडीवर ब्लाऊज शिवून आणला.
साडीवर तेवढंच पाहिजे, काहीतरी शिवून आणलंय, काय केलंय काय नाही.
हे काय आता आणि हे त्याच्यावरच आज संध्याकाळी देणार.
हा
आज संध्याकाळी देणार आहे हो ह्याच्यावरच.
बरं केलं. तर चालू आहे काय ना काय काय ना काय सारखं चालूच राहते नाही का. असं आलं आता जेवण आता करायचं. आणि आज ना खास स्पेशल मध्ये देहूगावमध्ये तिरंगा यात्रा काय तर चालू आहे, म्हणजे आहे संध्याकाळी वाटतं. सकाळी पण न्यूज बघितली, बातमी पण वगैरे, बहुतेक महाराष्ट्रामध्ये पूर्णच आहे वाटतं किंवा काय एवढं मला परफेक्ट माहित नाही, पण बॅनर लावला होता की तिरंगा यात्रा आहे आज. तर आज शक्य झालं तर ते बघायला जाणार आहे, किंवा मग मावशीकडे थोडं जायचंय. बघूयात आता कसं होतंय. तर जेवण करून घेतो जरा. तर बघा अजून कपडे पण बदलले नाही, तर पाऊस बरं झालं लवकर आलो. एवढा पाऊस भयंकर चालू ना की बस नाही का, ते दिसते का कसा आहे पाऊस. हा बघा, हा बघा पाऊस कसा पाऊस आहे, पाऊस आला रे
लय डेंजर झाला आता.
डेंजर. आता दिसत नाही बरं का तुम्हाला व्यवस्थित, पण तिकडे बघा ते ग्राउंड वरती तुम्हाला कळत असेल नाही का, ग्राउंड वरती जाऊ बघा पाणी किती झालंय बघा.
वारं पण
आता झूम केल्यानंतर दिसायला लागला हो. आहे का कसला पाऊस पडतोय, झाड हे बघा डेंजर काम झालं रे.
अंगावर यायला लागला झाड खेळायला लागले. ते तिथं
ईज समागली हो.
ते बघा पडली मगाशी पण वीज कुठं तरी आव.
आर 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 आता आवाज येतोय बघ,
ग्राउंडवर बघा पाणी.
हो बघ आहे का, जोरात पाऊस चालू ना, मुसळधार पाऊस चालू आहे. आज बरं झालं लवकर आलो. काय केलं येईल रे, माझा रुमाल भिजवला का?
खिडकी खिडकी बंद कर. बरं झालं गोदाड्या धुतल्या मी सकाळी.
खिडकी बंद करा खिडकी. Sir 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 sir,
अरे अहो चप्पल उडून चालली.
लय बेकार पाऊस यायला लागलाय.
भिजू का हो?
भिजते. तर अशा पद्धतीने भरपूर पाऊस यायला लागलाय. आणि आता तिकडं जायचं होतं ते आमचं प्लॅनिंग कॅन्सल करून टाकतो आम्ही नाही का, मावशीकडे जायला. कारण आता 4 साडेचार होत आले, मग आता जायचं कधी आणि काय नाही का, त्याच्यामुळं काय होत नाही. आणि तिरंगा यात्रा पण होती, पण बहुतेक आता ते काय करतात काय माहित नाही का, कंटिन्यू जर पाऊस राहिला तर मग नाही काढता येणार. भरपूर पाऊस चालू आहे.
भिजू का हो?
हा भिजती तेव्हा. शंभो कसं वाटतंय शंभो
गार गार
आता, कसं वाटतंय आता, कसं वाटतंय?
गार गार वाटतंय. गार
गार गार वाटायला लागले.
आता माझा नवरा चहा करणार आहे आम्हा सगळ्यांना.
हा, चहा करते, चहा पिते
मस्तपैकी मसाले चहा करणार आहे. अहो, खरंच करा की अहो, पाऊस पडतोय.
काय नसतं चहा नाही ना काय नाही. हे बघा, अजून भरपूर पाऊस चालू आहे.
जायचं का भिजायला?
झूम केलं दिसते, झूम करा.
हा बघा, झूम केलं का दिसतंय बघा पाऊस किती बारीक आहे का. चिम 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 चिम.
तिकडे पडली.
खतरनाक काम चालू आहे बघ.
चला बघा ना, पावसाळा असल्यासारखं चालू आहे.
हा, ती लाईट चमक, ती लाईट.
उन्हाळे में पावसाळा.
तर दुपारी चालू झालेल्या पावसाने सकाळी 6 वाजताच विश्रांती घेतली. अशा तऱ्हेने आपल्याला कंटिन्यू ब्लॉग करता आले नाही. तर मित्रांनो, काळजी घ्या आणि भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. धन्यवाद.